नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी मूग या पिकाबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. उन्हाळी मूग या पिकाची पेरणी पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या दरम्यान आपण करू शकतो. विद्यापीठाचे वाण Vaibhav, P K V green gold, Phule M two, Pusa त्र्याण्णव एकवीस, सम्राट, दुर्गा हे विद्यापीठाचे वाण आहे. तसेच खाजगी कंपन्याच्या वाणामध्ये हळदीघाटी चेतक, ग्रीन गोल्डचं गोल्ड पन्नास, निर्मल आठशे पंचवीस या वाणापैकी तुम्ही योग्य वाणाची निवड करून या ठिकाणी पेरणी करू शकता. उन्हाळी मुगाचा कालावधी साठ ते पासष्ट दिवसाचा असतो, त्यामुळे आपल्याला पे करत्या वेळेसच खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ या खताची एकरी एक बॅग याप्रमाणे पेरणी करते वेळेस आपल्या पिकाला द्यायची आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.